जय भीम सर्वांना. संविधान वार्तामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपल्यासोबत आहे माननीय सरते सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष, रिपब्लिकन सेना. जेव्हापासनं युती झालेली आहे, शिवसेना आणि रिपब्लिकन सेनेची युती झालेली आहे, त्या दिवसपासून आजपर्यंत बऱ्याच काही गोष्टी सोशल मीडियावरती बोलण्यात आल्या, वेगवेगळ्या पद्धतीनं टीका टिप्पण्या सुद्धा झाल्या, परंतु त्यानंतर जे गोष्ट घडली ते फार वेगळी होती, जे आज आपण बघतोय. इतके सगळे लोक जुळत चाललेले आहेत, जे गोष्ट पंधरा वीस वर्षात नाही घडू शकली ती या तीन चार महिन्यामध्ये ज्या पद्धतीनं घडत चाललेली आहे आणि जितके लोक जुळत चाललेले आहे त्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. माननीय सरसेनानी anandraj ambedkar साहेब, सर आपलं स्वागत आहे.
आणि पहिल्यांदा आपले सर्व प्रेक्षकांना मी मनापासून क्रांतिकारी जय भीम करतो. आणि या इथे संविधान चॅनेल पाहणारी सर्व मंडळी ही संविधान प्रेमी आहेत आणि आपण सर्वजण या संविधानासाठी जीव की प्राण द्यायला तयार आहोत असं मला म्हणणं आहे. त्यामुळं आता जे जे काही संविधान चॅनेल इथून माझं लाईव्ह घेत आहेत त्यांना मी धन्यवाद देतो आणि त्यांचे काही प्रश्न असतील त्यांना मी उत्तर देतो.
सर, सर्वप्रथम आपण युती केली शिवसेनेसोबत. युती केल्याच्या नंतर ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्या आपल्याला माहीतच आहे. त्यानंतर बऱ्याच काही गोष्टी झाल्यात, परंतु तेव्हापासून आजपर्यंत वेगवेगळ्या पक्षामधनं ज्या पद्धतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते रिपब्लिकन सेनेसोबत जुळत आहे, काय सांगणार सर याच्यावर?
बघा, आजपर्यंत या इथे अनेक युत्या रिपब्लिक नेत्यांनी केल्या, पण त्या युत्या फक्त स्वतःसाठी होत्या, आमदारकी खासदारकीसाठी. आज या देशामध्ये लोकसभेचं आणि विधानसभेचं इलेक्शन संपलेलं आहे आणि आजची जी युती करण्यात आलेली आहे ती युती कार्यकर्त्यांसाठी मी केलेली आहे की आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता हा सतत रस्त्यावरती आंदोलन करत राहिला आणि सत्तेपासून उपेक्षित राहिला, त्याला कधी नेत्याने सत्ता मिळावी यासाठी प्रयत्न केले नाही. आज पहिल्यांदा कार्यकर्त्यासाठी युती करण्यात आलेली आहे आणि आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना सांगितलं की दहा टक्के तुमच्यामधला वाटा आमच्या कार्यकर्त्यांना मिळाला पाहिजे आणि त्यांनी ते तत्वतः मान्य केलेलं आहे आणि म्हणूनच ही युती झालेली आहे. ही युती खऱ्या अर्थानं आंबेडकर कार्यकर्त्याला सक्षम करणं, त्याला सत्तेपर्यंत पोहोचवणं यासाठी केलेली आहे. आणि मला असं वाटतंय की आज जो आंबेडकर कार्यकर्ता अत्यंत प्रामाणिकपणे रस्त्यावरती प्रयत्न करायचा, बाबासाहेब आंबेडकरांचा विचार त्याच्यामुळं आज जिवंत राहिलेला आहे, नेत्यांमुळं नाही. त्या कार्यकर्त्याला कुठेतरी या सत्तेमध्ये न्यायचं आणि आंबेडकर चळवळ गतिमान करायची हा माझा मानस आहे. आणि मला वाटतं की ज्या पद्धतीने आज सर्वच पक्षाचे कार्यकर्ते रिपब्लिकन सेनेमध्ये येत आहेत त्यामुळं माझा जो उद्देश आहे तो सफल झालेला आहे. आंबेडकर कार्यकर्ता जो आज म्हणजे माझं तर म्हणणं आहे की या आंबेडकर चळवळीमध्ये अनेक कार्यकर्ते कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त झाली, त्यांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याचा प्रयत्न, छोटासा प्रयत्न मी असं समजतोय मी करत आहे. बघू आता इतिहास इतिहास सांगेल की याला यश येतं की अपयश येत आहे, परंतु कार्यकर्ता मी सांगेल की आज जी काही मी संधी तुम्हाला मिळवून देतोय त्याचं सोनं करा, एवढंच मी आपल्या चॅनलच्या वतीनं कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो आणि समाजालाही सांगतोय की आज समाजाचे अनेक प्रश्न आहेत. आज आपल्या एसी मध्ये सुद्धा उपवर्गीकरण करण्याचा प्रयत्न इथे होतोय. अनेक गोष्टीवरती जणू काही आपल्या समाजाला राजकारणामध्ये अस्पृश्य ठरवण्याचा प्रयत्न काही लोक करत आहेत, त्याला कुठेतरी तडा देऊन खऱ्या अर्थानं आंबेडकरी समाज, कारण आंबेडकर चळवळीतले कार्यकर्ते एवढी राजकीय जाण ठेवलेले आहेत की अनेक मोठ्या मोठ्या दिग्गज नेत्यांना पाणी चाकतील एवढी ताकद त्यांच्यामध्ये आहे. पण दुर्दैवानं दुर्दैवानं त्यांना आजपर्यंत सत्तेमध्ये कुठेही वाटा मिळाला नाही. तो वाटा मिळवण्याचा प्रयत्न मी आज या युतीमधून करत आहे आणि जनतेने सुद्धा या या संपूर्ण आमच्या प्रयत्नांना पाठिंबा द्यावा ही आपल्या चॅनलच्या वतीनं मी आंबेडकरी जनतेला आव्हान करतोय.
सर, आताच आपण वर्गीकरणाबद्दल बोललात. आता हे जे वर्गीकरण आहे, बऱ्याच लोकांना अजूनपर्यंत कळलेलं नाही की वर्गीकरण काय आहे आणि हे का करू इच्छितात. आजच्या मुख्यमंत्र्यांनी हे असं सांगितलेलं आहे की आपल्या जे काही आपल्याला हे मिळणार आहे, सवलती मिळतात, आरक्षण मिळतं, त्या आरक्षणामध्ये वर्गीकरण करणार.
सवलती मिळतात, आरक्षण बोला बोला.
हा, तर ते वर्गीकरण होता कामा नये आणि वर्गीकरण जर झालं तर काय होईल?
वर्गीकरण होऊ नये ही आमची म्हणजे सर्वच बाबासाहेब आंबेडकरांच्या जनतेची इच्छा आहे. याचं कारण असं की आज एस सी मधला सर्वात मोठा भाऊ या आंबेडकरी समाज आहे आणि आजपर्यंत या सर्व छोट्या भावांना एकत्र घेऊन एससीची एक ताकद, एससीचा एक बलाढ्य असं ग्रुप अशा पद्धतीने आंबेडकरी चळवळ सतत काम करत आलेली आहे. कधी त्याने इतर समाजाबद्दल दुजाभाव केला नाही. किंबहुना एससीच्या नव्हे तर ओबीसीच्या मंडल आयोगाच्या सवलतीसाठी सुद्धा खऱ्या अर्थाने जर कोणता माणूस रस्त्यावर आला असेल तो आंबेडकरी माणूस रस्त्यावर आला, ही परिस्थिती आहे.
अगदी.
आणि त्यामुळे ह्या सर्वांचा एकोपा व्हावा आणि जे बाबासाहेबांनी स्वप्न पाहिलं होतं की या देशामधल्या तमाम have not, जे बाबासाहेबांनी एक शब्द उच्चारला इंग्रजीमध्ये, have not म्हणजे सत्ता संपत्तीपासून वंचित असणारा असा सर्व समुदाय याने या देशामध्ये सत्ता घ्यावी अशी बाबासाहेबांची अपेक्षा होती. आणि त्याच विषयावरती आम्ही सर्वजण एकत्र या सर्वांना घेऊन प्रयत्न करत होतो. आज एससी मध्ये एकोणसाठ जाती आहेत, त्याच्यातल्या एका एक एका जातीला उजव्याने आपल्याकडे हातामध्ये घेतलेला आहे आणि ते पण त्याच्यामधले फक्त काही मोजकेच ठराविक जे त्यांच्या हाती लागलेले, जे सत्ते सत्तेचे गुलाम आहेत असे काही कार्यकर्ते त्यांच्या हाती लागलेले आहेत आणि ते ह्या एसींची एकजूट तोडून पाहण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्याला आमचा विरोध आहे. कारण आजची परिस्थिती आपण लक्षात घेतली तर या इथं एससी मध्ये एकोणसाठ जातीपैकी फक्त एक एक जात ती फक्त हे उपवर्गीकरण मागते, बाकी कोणी मागत नाहीत. आणि अशा वेळेला या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जर असं उपवर्गीकरण करण्यास म्हणजे तयारी दाखवत असेल तर ते अत्यंत दुर्दैवी आहे. याच्यासाठी ते सुप्रीम कोर्टाचा हवाला देतात. खरं म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटमध्ये असं म्हटलेलं आहे की हे राज्याच्या इच्छेवर अवलंबून आहे, म्हणजे ऐच्छिक आहे. तर त्यामुळं इथं एक एकोणसाठ जातीपैकी एक जात जर अशी मागणी मान्य मागत असेल तर सरकारने तशा मागणीला कसली किंमत देऊ नये. हे खरं म्हणजे लोकशाहीमध्ये म्हणजे बहुमताचं जे काही विचार असतो तो मान्य केला जातो. आज दुर्दैवाने त्याला कुठेतरी बगल दिली जाते आणि एसीची एकी तोडण्याचा प्रयत्न केला जातो. आणि त्याचबरोबर या इथे एक लक्षात घ्या की इथं काही लोकांमध्ये अशी मानसिकता निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो की आंबेडकरी समाज एससी मधल्या सर्व सवलती घेतो. हे अत्यंत झूट आहे, अत्यंत निखालस खोटं आहे ज्याला म्हणता येईल असं आहे. कारण आज सुद्धा क्लास वन मध्ये तेरा टक्क्यापैकी फक्त चार टक्के जागा खा भरल्या गेल्यात, नऊ टक्के जागा खाली आहेत. क्लास टू मध्ये आज फक्त सहा टक्के जागा भरलेल्या आहेत, सेवन पर्सेंट म्हणजे सात टक्के जागा खाली आहेत. क्लास थ्री सुद्धा पूर्णपणे अजूनही क्लास थ्रीचं सुद्धा पूर्ण रिझर्वेशन भरण्यात आलेलं नाही, फक्त क्लास फोर पूर्णपणे भरण्यात येतं. ही परिस्थिती आहे. त्यामुळे आमचं या जातीच्या लोकांना आव्हान आहे की तुम्ही शिका. आज तुम्ही अंधश्रद्धा आणि अंधरूढीच्या मागे लागलेला आहात, त्यामुळे तुम्ही शिक्षणा कोसं दूर आहात. हे खरं म्हणजे त्या समाजातल्या नेत्यांचं हे अपयश आहे असं मी समजतो. आणि त्यामुळे ते शिकले तर ह्या अनेक जागा खाली आहेत त्याच्यावरती ते येऊ शकतील. आणि कॉम्पिटिशनचं जग आहे, त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन करून खऱ्या अर्थाने या सवलती घेण्याची सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. खरं म्हणजे आज जर वर्गीकरण झालं, मी माझा या वर्गीकरणाला, कारण आम्ही मोठे भाऊ म्हणून आम्ही सर्वांना घेऊन जातो म्हणून आम्हा आमचा विरोध आहे. परंतु जर वर्गीकरण झालं, जर सरकारने तर ठरवलं आणि जर जातीनिहाय वर्गीकरण केलं तर एससी मध्ये आंबेडकरी समाजात जवळपास दहा टक्क्याच्या वरती आहे आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारकीच्या जागा असेल त्याच्यामध्ये जवळजवळ तीस जागा या आंबेडकरी समाजाला मिळतील. इतरांना आज जे काही इतर त्यांचे जे काही राजकारण करणारी लोक आहेत, आज आंबेडकरी समाज या याच्यामध्ये कुठेही राजकारणात दिसत नाही, प्रामुख्याने मोठ्या पद्धतीने दिसेल. परंतु आमचं म्हणणं एक आहे की आम्हाला बाबासाहेबांनी स- जी चळवळ चालवली ती जातीयंताची चळवळ होती आणि ती जातीयंताची चळवळ आहे आणि त्यामुळे ह्या जाती घट्ट करण्याचं जे काही राजकारण चाललंय त्याला आमचा विरोध आहे. त्याचबरोबर आमचं ह्या सर्व समाजाला चांगलं आहे की आज त्यांचे जे नेते काही अ, माझ्या विरो- अ, त्या दिवशी बोलत होते, आजपर्यंत अनेक वर्ष त्यांनी सत्ता उपभोगली, अनेक त्यांच्यावरती गुन्हे नको ते गुन्हे आहेत आणि त्यांना नागपूर ठिकाणी त्यांच्या समाजाने काय परिस्थिती हाल केले ते मला सर्व रेकॉर्ड माहिती आहे. असे नेते खऱ्या अर्थाने त्यांचे प- त्यांचे अ, प्रतिनिधी होऊ शकत नाहीत.
हम्म.
त्यामुळं आज आमच्यामध्ये अनेक लोक असे आहेत की आमचे म्हणजे आमचं आणि त्या समाजाचे रोटी बेटी व्यवहार झालेले आहेत. आज बार्टीच्या ज्या काही अ, अधिकारी आहेत, आपल्याला सांगू इच्छितो, त्या सुद्धा आमच्या समाजाच्या एका माणसाशी म्हणजे त्या मातंग समाजा असून त्या आमच्या एका समाजाशी त्यांचा विवाह झालेला. अनेक असे उदाहरणं देता येतील, मी नावं घेत नाही फक्त.
अगदी बरोबर. हम्म.
तर त्यामुळं हे काही जे काही प- बोलतात ते काही प्रतिनिधी नाही आणि त्यामुळं सरकारने आणि अनेक लोकांनी ज्या मातंग समाजाची जी यंग मुलं शिकत आहेत, जे बाबासाहेब आंबेडकर वाचतायत, ते बाबासाहेबांच्या विचारावरती चाललेले आहेत आणि त्याने अनेक सुकुमार अ, कांबळेजी असतील आणि अनेक लोकांनी खऱ्या अर्थाने बौद्ध धर्म घेऊन बाबासाहेबांच्या विचारावरती चालण्याचा प- प्रयत्न ते करत आहेत.
हम्म.
त्यामुळे ही जे काही चाललेलं आहे, काही अ, काही लोकांची कोल्हेकोई आणि त्याला सरकारचा पाठिंबा देण्याचा जो प्रयत्न चालू आहे त्याच्या विरुद्ध उद्या तसं झालं तर रिपब्लिकन सेना रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही.
हम्म.
कारण आम्ही या देशामध्ये जाती अंताची लढाई लढतोय आणि त्यामुळं आमचं म्हणणं आहे की जाती बळकट करू नका. त्याचबरोबर माझं पुढचं एक म्हणणं आहे की आज जे सरकार हे अबकड करण्याआधी पहिल्यांदा जातीनिहाय जनगणना करा.
हम्म. करेक्ट करेक्ट.
कारण महाराष्ट्रामध्ये ओबीसी म्हणतो आम्ही बावन्न टक्के आहे, त्यानंतर मराठा समाज म्हणतो आम्ही छत्तीस टक्के, म्हणजे अठ्ठ्याऐंशी टक्के हे सर्व झाल्यानंतर तेरा टक्के एस सी, साठ टक्के एस टी, म्हणजे ते झाले अ, एकशे आठ टक्के.
हम्म.
त्यानंतर या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ वीस एक टक्के मुस्लिम समाज आहे, म्हणजे झाले एकशे अठ्ठावीस टक्के. त्यानंतर मग अ, श- अ, हे आहेत वैश्य आहेत, त्यानंतर अ, ब्राह्मण आहेत, त्यानंतर अ, जैन, त्यानंतर श- अ, शीख, त्यानंतर ख्रिश्चन, असे म्हणून दीडशे टक्के होतील.
हम्म.
त्यामुळं ही जातीनिहाय जनगणना होणं या महाराष्ट्रामध्ये अत्यंत गरजेचं आहे. त्याशिवाय कुठची जात किती पर्सेंटेज आहे हे आपल्याला कळणार नाही आणि ते झाल्याशिवाय असं अबकड करणं कुठच्याही जातीसाठी शक्य नाही. आज यांनी ओबीसी आणि मराठा वाद लावलेला आहे, उद्या एस सी मध्ये वाद लावण्याचा प्रयत्न आहे. हे अत्यंत निषेधार्ह आहे आणि म्हणून आम्ही त्याचा निषेध करतो, आम्ही त्याचा विरोध करतो.
सर, शेवटचा प्रश्न घेतो. mahabodhi mahavihar याच्यावरती आपण ऑलरेडी आंदोलन केलेलं आहे आणि त्यासाठी एकत्रित असं पद्धतीचं मागच्या वेळेस आठवले साहेबांनी एक मीटिंग घेतली होती, त्यामध्ये सर्व पक्षीय लोकांना बोलावण्यात आलं होतं. त्या मीटिंगला मी पण उपस्थित होतो. तर त्या मीटिंगमध्ये आपण आला नाहीत किंवा आंबेडकरी याच्यातलं घराण्यातलं कोणीच नव्हतं, तर आपला काही वेगळा हे आहे का की आपण त्या चौदा तारखेचा जो कार्यक्रम ठेवलेला आहे किंवा आंदोलन ठेवलं आहे त्यामध्ये सहभागी होणार नाही का?
मी आपल्या स्पष्ट सांगू सांगू इच्छितो, ramdas आठवले बौद्ध नाहीत, ते हिंदू महार आहेत. त्यांचं सर्टिफिकेट माझ्याकडे आहे. इलेक्शन लढवताना ते हिंदू महार म्हणून लढवतात आणि त्यांनी दोन वर्षापूर्वी ramdas आठवले यांनी सांगितलं की बाबासाहेब आंबेडकरांनी जबरदस्तीने बौद्ध धर्म घेतला, त्यावेळेस रिपब्लिकन सेनेच्या वतीने चप्पा ते त्यांच्या फोटोला चप्पल मारो आंदोलन सुद्धा आम्ही केलं होतं आणि असा माणूस बौद्धांचा नेता होऊ शकत नाही. त्यामुळे अशा आंदोलनाला आमचा बिलकुल पाठिंबा नाही. हे आता त्यांचं खासदारकी पण संपत आली आणि मिनिस्ट्री पण जाण्याची वेळ आली आहे, त्यामुळे हे सर्व ढोंग चालू आहे. आणि त्याची इच्छा असती तर त्यांनी ते ज्या केंद्रीय मंत्रिमंडळात तिथे पंतप्रधान सांगून ते त्या पद्धतीचा काम करू शकतात, परंतु उगाच लोक माझ्या पाठीमागे दाखवण्यासाठी मोर्चा काढून आणि त्यांच्याबरोबर जे काही संपलेली लिडरशिप आहे ती तिथे जाऊन जिवंत होण्याचा प्रयत्न करते, त्याला माझा विरोध आहे. ज्यांना प्रामाणिकपणे महाबोधी बुद्ध विहारासाठी प्रयत्न करायचे त्याने भारतीय बौद्ध महासभा ही ऑल इंडिया लेवलची संघटना आहे, आमची सुद्धा बौद्धजन म्हणजे कोकणाची संघटना आहे, यांच्या मार्फत जे काही आंदोलन होईल त्याला पाठिंबा द्यावा अशी माझी सर्वांना विनंती आहे.
धन्यवाद. मी विनोद कांबळे, Sanvidhan Varta, सोलापूर.